नमस्कार मित्रमैत्रिणींनो, ओमायक्रॉनची जी डेल्टामुळे डेल्टानंतरची जी लाट आता कोरोनाची आलेली आहे, काही देशात ही तिसरी आहे, भारतात थर्ड आहे, काही देशात ही चौथी किंवा इतर देशांमध्ये पाचवी लाट धरली जाते आहे. साऊथ आफ्रिकेत ही चौथी म्हणून आली, ती आता ओसरायला लागलेली आहे. लंडनमध्ये देखील आता चौथी लाट ओसरते आहे. युकेमध्ये मात्र ती आता प्लॅटू स्टेजला येते आहे. लंडन हे युकेच्या पुढे असतं. भारतात आता ती सुरू झालेली आहे आणि सुरुवातीलाच ती दिल्ली, मुंबई, पुणे या ठिकाणी सुरू झाली आहे. आणि असं म्हटलं जात आहे की नंबर्स आता प्लॅटू होत आहेत मुंबईमध्ये इस्पेशली, आणि इतर ठिकाणी ते वाढत आहेत. भारत मोठा देश असल्यामुळे वेगवेगळ्या लाटा वेगवेगळ्या ठिकाणी येतील, हे आपण पूर्वी देखील बघितलेलं आहे. तर या संदर्भात जे ए एम ए नावाचं अमेरिकन मेडिकल असोसिएशनचं जर्नल आहे, त्यामध्ये एक दोन आठवड्यापूर्वी साऊथ आफ्रिकेतल्या एका प्रायव्हेट हॉस्पिटलची चेन आहे, नेटकेअर प्रायव्हेट म्हणून, त्यांचे एकोणपन्नास युनिट्स आहेत साऊथ आफ्रिकेत, त्यांच्यामधला एक डेटा पब्लिश झाला आहे. त्यांनी पूर्वीच्या लाटांमध्ये पेशंट्स त्यांच्याकडे आले तेव्हा काय केलं त्यांनी, त्यांना काय करावं लागलं आणि या लाटांमध्ये काय करावं लागलं, कसं कसं त्यांनी बिहेव केलं याची माहिती आहे. मी ही शेवटी सांगतो. आता काही ग्राफ्स बघा, साऊथ आफ्रिकेतले ग्राफ्स बघा. ही आता चौथी लाट साऊथ आफ्रिकेची बघा, ही खाली यायला लागली आहे. दहा जानेवारीला मी हे ॲक्सेस केलेले आहेत ग्राफ, कालच केले आहेत, दहा जानेवारीपर्यंतचा डेटा याच्यामध्ये आला आहे. तर ते आता बऱ्यापैकी त्यांची ओसरली. ही पेशंटचे आकडे आहेत, हे चौथ्या लाटेचे पेशंटचे आकडे. आता हे ॲक्टिव्ह केसेस आहेत, या देखील कमी व्हायला लागल्या आहेत. ॲक्टिव्ह केसेस या पेशंट नवीन केसेसच्या थोडंसं मागे चालतात, कारण केस पॉझिटिव्ह आली की त्यानंतर ती काही दिवसांपर्यंत ॲक्टिव्ह राहते, त्यामुळे हा हा ग्राफ थोडासा मागे चालतो. आणि हॉस्पिटल ॲडमिशन आणि डेथचा ग्राफ अजून थोडा मागे चालतो, कारण मृत्यू हे काही दिवसांनी काही आठवड्यांनी होतात. तर हा डेथचा ग्राफ आहे साऊथ आफ्रिकेचा, हा देखील आता ॲक्च्युली खाली यायला लागला आहे. पूर्वीच्या लाटांमध्ये डेथचे, मृत्यूचे ग्राफ हे बऱ्यापैकी थोडेसे उशिराने खाली यायला लागायचे, पण ओमायक्रॉनचा हा साऊथ आफ्रिकेतला चौथ्या लाटेचा जो ग्राफ आहे हा ताबडतोब आता मृत्यू देखील, ॲक्टिव्ह केसेस कमी होत आहेत, मृत्यू देखील कमी होत आहेत त्यांच्या अगदी शार्प, म्हणजे मिड नोव्हेंबर लेट नोव्हेंबरमध्ये त्यांची लाट सुरू झाली आणि मिड डिसेंबरला ती खाली देखील आलेली होती. त्यांनी इयर एंडला डिक्लेअर केलं की आमची लाट आता ओसरली आहे म्हणून. हे होतं साऊथ आफ्रिका. आता हे युकेमध्ये कसं बिहेव करतंय बघा. युकेचा हा ओव्हरऑल नॅशनल नॅशनल ग्राफ आहे. केसेस साधारण आता प्लॅटू होताना दिसत आहेत युकेमध्ये. काही लोकांचं म्हणणं आहे की ओसरतायत. युके हे साधारण एक दोन एक आठवडे उशिराने आफ्रिकेनंतर सुरू झालं.
डिसेंबरमध्ये सुरू झाली लाट. आता ह्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिशनच्या केसेस आहेत, या देखील बघा, हा ग्राफ देखील याचा प्लाटू झाला आहे. शेवटची जी लाट दिसते आहे, हॉस्पिटल ॲडमिशन पूर्वीच्या लाटांपेक्षा कमी आहेत आणि त्या आता प्लाटू व्हायला लागल्या आहेत, फ्लॅट व्हायला लागला आहे कर्व. हे व्हेंटिलेटरवरचे पेशंट्स आहेत. हे देखील बघा, या लाटेमध्ये व्हेंटिलेटरचा ग्राफ वर गेलाच नाही, अजूनही गेलेला नाही. आणि आत्तापर्यंत असं अपेक्षित आहे पूर्वीच्या लाटांच्या अनुभवावरून की हा ग्राफ वर गेला पाहिजे होता, पण तो गेलेला नाही व्हेंटिलेटरचा. डेथचा ग्राफ देखील बघा, प्रत्यक्षात डेथचा ग्राफ हा खाली चाललेला आहे. ओमायक्रॉनच्या आजही दीड ते दोन लाख केसेस पॉझिटिव्ह येत आहेत आणि या गेल्या काही दिवसांपासून येत आहेत, तरी देखील व्हेंटिलेशन I C यूमध्ये वाढलेलं नाही आणि डेथचा आकडा देखील वाढलेला नाही. इनफॅक्ट तो सेटल होतो आहे. हा भारतातला ग्राफ बघा, ह्या न्यू केसेस आहेत. भारतातला ग्राफ आता वर व्हायला सुरुवात झाली आहे. भारत हा खूप मोठा डेन्सिटी असलेला देश आहे, त्यामुळे हा लाट असा अचानक वर जाऊन अचानक खाली येणार नाही, अनलेस आपण मागच्या लाटांमध्ये जे काही राज्यांमध्ये मोजणीच झाली नाही, टेस्टिंग झालं नाही, तसं झालं तर मग हा Maharashtra, दिल्ली अशा एक दोन जे राज्य रिपोर्ट करतात त्यांचा वर जाईल आणि खाली येईल आणि संपला corona, असं आकड्यांच्या बाबतीत होईल. पण प्रत्यक्षामध्ये जर ॲक्च्युअल आपण टेस्टिंग रिपोर्टिंग केलं तर हा ग्राफ बराच वाईड वर जाऊन मग खाली येईल, काही आठवडे त्याला लागतील. आता ॲक्टिव्ह केसेसचा आकडा देखील, ग्राफ देखील आपला वर जातो आहे, शार्प वर जातो आहे. हा पूर्वीच्या लाटा ज्या आहेत त्याच्यापेक्षा देखील शार्प दिसतो आहे. परंतु डेथचा जो ग्राफ आहे, रिपोर्टेड डेथ, तो अजून वर गेलेला नाही भारतात आणि होपफुली हा खूप शार्प वर जाणार नाही. थोडासा याच्यामध्ये मात्र वेव येईल, डेफिनेटली येईल, कारण जे काही ॲटरिस्क लोक आहेत, वयस्कर लोक आहेत, कोमॉर्बिड लोक आहेत, अनवॅक्सिनेटेड आहेत, त्यांच्यामध्ये हा आकडा वर जाईल. जसा साऊथ आफ्रिकेमध्ये थोडासा डेथचा कर्व दिसला होता. आता हा जो जामा जर्नलमध्ये जो स्टडी त्यांनी आकडे पब्लिश केलेले आहेत नेटकेअर प्रायव्हेटचे फोर्टी नाईन युनिट्समधले, त्यांनी तिसरी आणि चौथी लाट याची तुलना मेनली केली आहे. आणि तिसऱ्या लाटेत डेल्टामध्ये काय आलं, त्यांच्याकडे किती पेशंट आले, तर डेल्टामध्ये त्यांच्याकडे साधारणतः सहा हजार तीनशे पेशंट त्यांनी ओ पी डीला बघितले, हॉस्पिटलला आले, त्यातले त्यांनी जवळजवळ सत्तर टक्के लोक ॲडमिट केले. या लाटेमध्ये मात्र फक्त तेवीसशे पन्नास पेशंट त्यांच्याकडे आले आणि त्यातले त्यांनी चाळीस टक्के हॉस्पिटलला ॲडमिट केले. म्हणजे येणारे हॉस्पिटलला येणारे पेशंट हे कमी झाले या लाटेमध्ये. जरी त्यांचा इन्फेक्शनचा न्यू केसेसचा आकडा मोठा आहे देशात, तरी देखील हॉस्पिटलला प्रत्यक्षात मदत घ्यायला, मेडिकल हेल्प घ्यायला येणाऱ्यांचा आकडा हा निम्म्यापेक्षा कमी या लाटेत झाला आणि त्याच्यात हॉस्पिटलला त्यांनी ज्यांना ॲडमिट केलं त्याचा आकडा देखील वन थर्डने कमी झाला. आता जे ॲडमिट केले ते कशासाठी केलेत, तर त्यांच्या आकड्यांनुसार मागच्या लाटेत, तिसऱ्या लाटेमध्ये जे लोक ॲडमिट केले होते त्यातले नाईन्टी वन पर्सेंट लोक हे फुफ्फुसाच्या आणि श्वासाच्या त्रासासाठी ॲडमिट केले होते.
मात्र या लाटेमध्ये जे ॲडमिट केलेत त्यांनी कमी केलेत, त्याच्यामध्ये फुफ्फुसाचा आणि श्वासाचा त्रास हा फक्त तीस टक्के लोकांना जाणवला. हा आकडा ॲडमिट केलेल्यांमधला आहे, लक्षात घ्या, हा टोटल केसेसचा समाजातला आकडा नाही. ज्यांना गरज लागली आहे हॉस्पिटलला येण्याची त्यातल्या ॲडमिट केलेल्या लोकांमधले फक्त एकतीस टक्के लोकांना श्वासाचे किंवा फुफ्फुसाचा न्यूमोनिया झालेला आहे या कोविडमध्ये. आता यातल्या हे जे ॲडमिट झाले, ज्यांना न्यूमोनिया झाला आहे, श्वासाचा त्रास आहे, यातल्या किती लोकांना ऑक्सिजन लागला? तर तिसऱ्या लाटेमध्ये जवळजवळ पंच्याहत्तर टक्के लोकांना ऑक्सिजन लागला होता. या लाटेमध्ये कमी लोक हॉस्पिटलला आले, कमी लोक त्यातले ॲडमिट केले गेले, त्यातल्या कमी लोकांना फुफ्फुस आणि श्वासाचा त्रास आहे आणि त्यातल्या फक्त सतरा पॉईंट पाच टक्के लोकांना ऑक्सिजन दिलेला आहे. आणि तिसऱ्या लाटेमध्ये ह्यात पंच्याहत्तर टक्के लोक जवळजवळ ऑक्सिजन लागत होता त्या लोक यातल्या ॲडमिट झालेल्या लोकातला, त्यातला आकडा देखील खूप मोठा होता. म्हणजे तुलना जर आपण केली तर या आकड्या या वेवमध्ये ऑक्सिजनची गरज लागलेले लोक हे अत्यंत कमी आहेत, प्रचंड मोठा हा फरक आहे. यातले I C यूला जे भरती झाले तिसऱ्या लाटेमध्ये या लो यातले तीस टक्के म्हणजे जी संख्या ॲडमिट झाली होती यांच्या हॉस्पिटल्समध्ये सहा हजार पाचशे लोक जे हॉस्पिटलला आले त्यातले सत्तर टक्के ॲडमिट झाले, त्यातल्या ज्या लोकांना त्रास झाला श्वासाचा, ज्यांना ऑक्सिजन लागलं त्या लोकांना I C यूमध्ये भर भरती करावं लागलं. याची डेथची जर आपण संख्या बघितली तर तिसऱ्या दुसऱ्या पहिल्या लाटेचा त्यांनी आकडा दिलेला आहे वीस टक्के I C यूतले लोक जवळजवळ मेले. दुसऱ्या लाटेमध्ये तीस टक्के I C यूतले लोक मेले. तिसऱ्या लाटेचा आकडा त्यांनी दिला नाही, पण या लाटेमध्ये फक्त two point seven percent I C U ॲडमिशनचे लोक मेले. लक्षात घ्या, first wave twenty percent, second wave thirty percent आणि फोर्थ वेव्ह आता फक्त अडीच टक्के I C यूमध्ये भरती झालेले लोक मेलेले आहेत. यात देखील त्यांची जी माहिती आहे हे अनवॅक्सिनेटेड विथ कोमॉर्बिडिटीज एजेड या लोकांचं प्रमाण जास्त आहे. आता लसीकरण झालेले आणि न झालेले यांना कुणाला ॲडमिशन लागतं, हॉस्पिटल ॲडमिशन लागतं, त्याबद्दल त्यांचा जो आकडा आहे तो महत्त्वाचा आहे. ज्या हॉस्पिटल त्यांनी जे नऊशे एक लोकांची आकडेवारी दिली आहे त्यातले दोन तृतीयांश लोक हे लस न घेतलेले होते, एक चतुर्थांश पंचवीस टक्के लोक हे व्हॅक्सिन घेतलेले होते आणि दहा टक्के लोकांचं व्हॅक्सिन स्टेटस माहीत नव्हतं. म्हणजे याचा अर्थ असा की जे हॉस्पिटलला ॲडमिट झाले, ज्यांना ऑक्सिजन लागला, ज्यांना I C यूत जावं लागलं, याच्यामध्ये सगळ्यांमध्ये व्हॅक्सिनेटेड लोकांचं प्रमाण अत्यंत कमी आहे. अनवॅक्सिनेटेड व्हॅक्सिन न घेतलेल्या लोकांचंच प्रमाण मोठं आहे. टू थर्ड जो आकडा आहे म्हणजे तीनातले दोन लोक हे व्हॅक्सिन न घेतलेले आहेत आणि चारातला एक पंचवीस टक्के लोक हे व्हॅक्सिन घेतलेले आहेत. तर ही अत्यंत सकारात्मक माहिती आहे. मग आता आपल्याकडे काय होणार आहे? आपल्याकडे आता जवळजवळ काही राज्यांमध्ये ऐंशी टक्के लोकांना एक डोस कमीत कमी मिळालेला आहे, साठ टक्के लोकांना दोन्ही डोस मिळालेले आहेत, असे आकडे आहेत, उपलब्ध आहेत. तर या परिस्थितीमध्ये आणि जेव्हा डेल्टा खूप लोकांमध्ये पसरला होता भारतामध्ये दुसऱ्या लाटेमध्ये, याच्याशी आपलं साऊथ आफ्रिकेशी या आकड्यांची आपल्याला तुलना करता येईल आणि आपल्याकडची परिस्थिती देखील साऊथ आफ्रिकेसारखीच होणार आहे. ही लाट दोन तीन आठवडे वर जाईल, पुन्हा दोन आठवड्यामध्ये खाली येईल. साधारणतः पाच ते सहा मॅक्सिमम आठवडे त्या त्या ठिकाणी या लाटा राहतील. हॉस्पिटलला ज्यांना जावं लागेल यांची संख्या अचानक प्रचंड कमी असेल. जे हॉस्पिटलला जातील डॉक्टरकडे त्यांना हॉस्पिटलला ॲडमिट करावं लागण्याची गरज ही प्रचंड कमी असेल. जे ॲडमिट होतील त्यांना श्वासाचा त्रास म्हणून ॲडमिट केल्या जाण्याची शक्यता खूप कमी असेल पूर्वीच्या लाटांपेक्षा. I C U ॲडमिशनची शक्यता कमी असेल आणि हे जे ॲडमिट होतील I C यूमध्ये ज्यांना न्यूमोनिया होईल यांच्यामध्ये मृत्यूचं प्रमाण हे प्रचंड म्हणजे अक्षरशः दहा पटींनी कमी झालेलं आहे मृत्यूचं प्रमाण पूर्वीच्या लाटांपेक्षा. हेच आपल्याला दिसणार आहे. असं असलं तरी देखील आपल्याला हा लोड अचानक वाढू नये आणि जे कोण बिचारे ॲटरिस्क लोक आहेत, वयस्कर लोक आहेत, ज्यांचं अजून व्हॅक्सिनेशन झालं नाही, यांना आपल्यामुळे धोका होऊ नये यासाठी गर्दी नियंत्रण आपल्याला करावं लागणार आहे. व्हॅक्सिन घेणं महत्त्वाचं आहे आणि ज्याला लक्षणं येतील त्या लोकांनी सगळ्यात आधी स्वतःला आयसोलेट करून घेणे. तुमच्या परिसरात जर कोविडची लागण आहे, लोकांमध्ये झाला आहे आणि तुम्हाला जर वाटतंय की ही माझी सर्दी, शिंका, घसा, डोकंदुखी, अशक्तपणा कोविड असू शकतो, तर टेस्ट करून घ्या. प्रायव्हेटमध्ये तुम्हाला नसेल मानवत तर सरकारी यंत्रणेत टेस्ट करा, तिथे फ्री होते. म्हणजे त्याने तुम्हाला कळेल की दहा दिवस आपल्याला आयसोलेट राहायचं आहे. आणि जर लक्षणं तुमच्या परिसरात कोविड नाही आहे, साधा सर्दी खोकला झाला आहे, तरी देखील तुम्ही स्वतःला आयसोलेट करा, मास्क लावा. कारण हा जर कोविड असेल तर हा इतरांना तुम्ही द्याल, घरात परिसरात द्याल तर त्यांना देखील धोका होईल. I hope this information is useful. तेव्हा काही आठवडे आता थोडंसं संयम ठेवून आपल्याला काळजी करावी लागेल. त्यानंतर hopefully corona will settle down, pandemic will settle down आणि corona हा एंडेमिक होईल, omicron एंडेमिक होईल. त्याचे वेगवेगळे व्हेरियंट्स अजून आपल्याला बघायला मिळतील. Take care, bye bye.